दख्खनचा राजा ज्योतिबा अर्थात देव केदारनाथ यांची वाडी रत्नागिरी या ठिकाणी ज्योतिबा डोंगरावर एक यात्रा दरवर्षी पार पडत असते, जी चैत्र यात्रा म्हणतात. चैत्र महिन्यात पार पडणाऱ्या या यात्रेसाठी आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक अशा आजूबाजूच्या राज्यांमधून लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. त्या भाविकांच्या उपस्थितीत गुलालाच्या उधळणीत अख्खा डोंगर गजबजून गेलेला असतो आणि गुलाबी सगळं वातावरण आपल्याला या यात्रेच्या निमित्तानं बघायला मिळत असतं. खरं तर ही यात्रा सर्व भाविकांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची असते. या यात्रेच्या बद्दल आणि या यात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या मानाच्या आणि इतर अशा सासनकाठ्यांच्या बद्दल आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दख्खनच्या राजा ज्योतिबाची चैत्र महायात्रा आणि त्या यात्रेमध्ये असणाऱ्या सासनकाठ्या हे सगळ्यांचंच आकर्षणाचं केंद्रबिंदू असतं आणि याच संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण ज्योतिबा मंदिरातील पुजारी आहेत त्यांच्यासोबतच बातचीत करणार आहोत. नमस्कार. काय नेमकी ही चैत्र यात्रा असते, काय महत्व आहे, काय सांगाल?
दख्खनचा राजा केदारनाथ ज्योतिबा या देवाची चैत्र यात्रा ह्याला एक अनन्य साधनाचं महत्व आहे. यामध्ये खास आकर्षण असणारी सासनकाठी जर आपण पाहिलं तर अगदी संस्थान कालापासून किंवा त्याच्याही अगोदर जर आपण पाहिलं तर या सासनकाठीचा उल्लेख आपल्याला तेव्हा आपल्याला रेकॉर्डमध्ये पाहायला मिळते. पेक्षा या मानाच्या सासनकाठ्या या ठिकाणी आपल्याला रेकॉर्ड दप्तरी पाहायला मिळतील. त्याचबरोबर नवसाच्या व इतर सासनकाठ्या भाविक घेऊन येत असतात. देव इकडे दक्षिणे उत्तरेवर आले, द्राक्षांचा संहार केला, एक विजय उत्सव साजरा झाला. आणि यामध्ये पूर्वी जर आपण बघितलं तर युद्धामध्ये देवतांना अनेक ज्योतिबांना अनेक देवतांनी सहाय्य केलं. त्यामध्ये औंधून यमाईची औंध मूळस्थान यमाई देवी. तर पूर्वी एकादशीला यात्रेची सुरुवात व्हायची, इथून लवाजाना औंधपर्यंत जायचा. व कृतयुगामध्ये ज्या वेळेला परशुरामाने जमदग्नींच्या सांगण्यावरून मातेचा शिरच्छेद केला व पितेच्या आज्ञेचं पालन केलं, तर ते त्यावेळेला जर जमदग्नींची रेणुकांची ताटातूट जी झाली त्याचं परत एकदा मिलन व्हावं म्हणून आपलं जर देव बघितलं तर ब्रह्मा, विष्णू, महेश, जमदग्नी आणि कोटी सूर्यांचं तेज असा हा अलौकिक तेजपुंज मोठ्या अवतारामध्ये आपल्या देव प्रकट झाले. विमलांबुजा पौगंड ऋषी यांच्या हिमालयामध्ये तपश्चर्याच्या त्या ठिकाणी केदारनाथाचा जन्म झाला व तिकडून देव आले, दैत्यांचा संहार केला व जी रेणुकेची आणि जमदग्नीची ताटातूट झाली होती त्याचं पुनर्मिलन करण्याची जबाबदारी पुन्हा एकदा त्या नाथांनी स्वीकारली आणि चैत्र पौर्णिमे दिवशी इथून पालखी सोहळा यमाई मंदिराकडे जातो. बाहेर सदरेवर तिथे विराजमान होतात व जमदग्नींचा क्रोध रवांश जो देवांच्या खडगामध्ये कठारामध्ये सामावला गेलेला आहे त्याच्याशी यमाईचं आणि जमदग्नीचा विवाह सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत असतो.
हाच विवाह सोहळा म्हणजे ही चैत्र यात्रा असते असं.
ही यमाई देवीची यात्रा आहे. या ठिकाणी प्रामुख्याने पाहिलं तर नाथांची आपल्या कुठलीही यात्रा नाही. त्यांनी ह्या चैत्र यात्रेचा मान यमाई देवीला दिलेला आहे. खेटेची यात्रा ही महालक्ष्मीने आपल्याला माहितच आहे, पूर्वीच्या आपण बोलल्याप्रमाणे की नवरात्रोत्सव काय सगळ्या देवांचा असतो असा विषय.
मग याच यमाईच्या या चैत्र यात्रेमध्ये या सासन काठ्यांना काय महत्व असतं? सासन काठ्या म्हणजे काय असतं नेमकं?
शासनकाठी जर बघितलं आपण तर हा बांबू तर हा आडवा आणि उंच वाढतो, अशी आपली वंशवृद्धी व्हावी व देवाची आपल्यावरती आशीर्वाद राहावा, कृपा आशीर्वाद व आपला वंश वाढावा, हा त्या मागचा हे आहे, प्रघात आहे. शासन चा अपभ्रंश होऊन सासनकाठी असा हा झालेला आहे.
काय या सासन काठ्यांचं स्वरूप असतं, कशा पद्धतीने असतात या सासन?
उंच जर बघितलं तर आता आपण आपल्या शिखराची उंची पाहिलं तर 72 फूट आहे. या 9च्या संख्येत 36, 45, 54, 72 अशा उंच असतात. त्याला रंगबिरंगी असे पागोटे गुंडाळलेले असतात. विजय पताका झेंडा असतो, त्याला वरती गंगावण लावलेलं असतं, ते वनगाईचं वगैरे असतं.
आणि सासनकाठीच्या तळाला, प्रत्येक सासनकाठीच्या तळाला जे
एक आपल्याला एक आडवी फळी बसवली असते, तिथं आपल्याला उचलता यावी, त्याच्यावरती कुलदेवतेची आपल्या प्रति स्थापना केलेली असते आणि ते तोल जाऊ नये म्हणून त्याला काढण्या किंवा तोरणे लावले जातात, त्याला आपण काढणी म्हणतो. त्याच्या ह्याच्यावरती तोल सांभाळला जातो.
म्हणजेच या सासनकाठ्या ज्योतिबा मंदिर परिसरामध्ये या यात्रेच्या निमित्ताने नाचवणे म्हणजेच विजय पताका नाचवणे असं काय कारण आहे?
हा विजय पताका देवाने दैत्यांचा संहार केल्यानंतर एक विजयोत्सव, एक आनंदोत्सव साजरा झाला, त्याचंच हे प्रतीक आहे आणि हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो.
साधारण शासन दरबारी किती सासनकाठ्या आहेत, महत्वाच्या मानाच्या कुठल्या आहेत का सांगा?
शासन दरबार आपण पाहिलं तर 108 शासन काट्याची नोंद आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये पहिल्या जर बघितलं तर निनाम पाटळी सातारा जिल्ह्यातील, त्यानंतर मोजे विहे कराडजवळ पाटण तालुक्यात, त्याचबरोबर कसबा सांगाव किवळ या मानाच्या शासनकाठ्या आपल्याला शासकीय नोंद पाहायला मिळते.
या सगळ्या सासन काठ्यांच्या उपस्थितीत आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत ही चैत्र यात्रा पार पडत असते.
होय, दरवर्षी भाविक आपल्या गावी गुढीपाडव्याला सासनकाठी उभा करत असतात व या ठिकाणी येत असतात. कालपासून आपल्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. कामद एकादशी पासून नित्य पालखी सोहळा सुरू झालेला आहे. मुख्य एप्रिल आपला 12 एप्रिल या वर्षी आहे. त्या ठिकाणी दुपारी 12 वाजल्यापासून सासरकाठीची मिरवणूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
नक्कीच खोबरं आणि गुलालाच्या उधळणीत चैत्र महायात्रा ज्योतिबा डोंगर अर्थात वाडी रत्नागिरी या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडत असते. यंदाही त्याच उत्साहात ज्योतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात झाली आहे आणि याच चैत्र यात्रेचं आणि सासनकाठ्यांचं महत्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.